ठाणे महापालिकेत 22 कोटींचा टेंडर घोटाळा उघड. भ्रष्टाचाराच्या आरोपांनी वेढलेल्या ठाणे महापालिकेत पुन्हा एकदा मोठा टेंडर घोटाळा समोर आल्याचे उघड झाले आहे. पात्र आणि अनुभवी कंपन्यांना डावलून पात्रता नसलेल्या मर्जीतल्या कंपनीला तब्बल 22 कोटी रुपयांचे काम देण्यात आल्याचा गंभीर आरोप सामाजिक कार्यकर्ते अशोक सोनावळे यांनी पत्रकार परिषदेत केला. या प्रकरणात राजकीय दबाव असल्याचेही त्यांचे म्हणणे आहे. कोलशेत, माजिवडा आणि विटावा येथील मलप्रक्रिया केंद्राच्या परिचलन, देखभाल आणि दुरुस्ती कामासाठी ठाणे महापालिकेने सुमारे 22 कोटी रुपयांची निविदा काढली होती. या निविदेसाठी तोशिबा आणि एस.एस. इन्फ्रा या पात्र कंपन्यांनी अर्ज दाखल केला होता. मात्र, अनुभव नसलेल्या मे. ए. के. इलेक्ट्रिक अँड वर्क्स प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीला नियम डावलून हे काम देण्यात आले असल्याचे सोनावणे यांचे म्हणणे आहे. विशेष म्हणजे, वैयक्तिक निविदा मागवूनही संबंधित कंपनीने दुसऱ्या कंपनीसोबत संयुक्त उपक्रम (जॉईंट व्हेंचर) दाखवून अर्ज दाखल केला होता. तरीदेखील महापालिकेने हे काम मंजूर केले, अशी माहिती अशोक सोनावळे यांनी दिली. या संदर्भात महापालिकेचे उपअभियंता गुणवंत झांबरे यांच्याविरोधात आर्थिक गुन्हे शाखेकडे तक्रार करण्यात आली होती. मात्र, आर्थिक गुन्हे शाखेने कोणताही तपास न करता हे प्रकरण लाचलुचपत विभागाकडे वर्ग केल्याने संशयाचे धुके अधिक दाटले आहे. त्यामुळेच आपण न्यायालयात याचिका दाखल केली आहे, असेही सोनावळे यांनी सांगितले.
नाव अशोक सोनावले, मी लहुजी शक्ती सेनेचा अध्यक्ष आहे ठाण्याचा. जो 22 करोडचा जो घोटाळा आहे त्याचे सर्व कागदोपत्री मी तक्रारी केलेल्या आहेत, आयुक्तांना केलेल्या आहेत, आर्थिक गुन्हे शाखांना केलेले आहे, पुन्हा आणखीन अँटी करप्शनलाही केलेले आहे. पण त्यातून कुठल्याही त्यात निष्पन्न झाला नाही. त्याच्या अधिकारी आहे संबंधित, त्यांनी त्याच्या सोयीनुसार त्याला त्याचा जो आवडीचा ठेकेदार होता त्याला त्यांनी काम देऊन मोकळे झालेले आहे.
कशा प्रकारचा घोटाळा झाला असं तुम्हाला?
त्याच्यामध्ये ना इंटरनॅशनल कंपनी पण होत्या, त्यात 6 कंपन्यांनी सहभाग घेतलेला. तोशिबा नाव तो कॉमन आहे, सगळ्यांना माहिती आहे, कारण ती इंटरनॅशनल कंपनी. तोशिबासारख्या इंटरनॅशनल कंपनीला बाद करून काल जन्माला 2022 बाराचं 2022चं रजिस्ट्रेशन आहे AK electrical या कंपनीला हे काम देण्यात आलं.
कुठेतरी नियम धाब्यावर बसून हे काम दिलं जातं तुमचं म्हणणं.
100% नाही, 1,00,000% सर्व नियम धाब्यावरती बसून हा टेंडरचा घोटाळा केलेला आहे.
ह्याच्यामध्ये कुठेतरी आर्थिक घोटाळा झाला असं तुमचं म्हणणं आहे.
झालेलाच आहे ना. आता तुम्ही एक तोशिबासारखी कंपनी तुम्ही बाद ठरवता.
महापालिकेच्या कोणत्या अधिकाऱ्याचा यात सहभाग असा आहे तुम्हाला संशय आहे?
गुणवंत तापीराम झाबरे.
त्यांच्या विरोधात तुम्ही काही तक्रार पोलिसात किंवा आणि कुठे केली आहे का?
मी आर्थिक गुन्हे शाखेत केलेली आहे, सीपींना केली होती. आर्थिक गुन्हे शाखेत मी कंटिन्यू फॉलोअप घेत असताना त्यांनी ते तक्रारी अर्ज तो अँटी करप्शनला वर्ग केल्याचं मला कळवलेलं आहे.
त्या एवढी कारवाई केल्यानंतरही तुम्हाला काही प्रतिसाद मिळाला नाही, मग आता तुम्ही कोर्टात धाव घेतली आहे का?
हो, 2च दिवसाआधी मी कोर्टात याचिका दाखल केलेली आहे.
बरोबर.